नमस्कार शेतकरी मित्रांनो, यंदा महाराष्ट्रात पेरणीला कधी सुरुवात होणार आहे, तसेच जूनमध्ये कसा राहील पावसाळा आणि मान्सून महाराष्ट्रात कधी दाखल होणार, पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, सध्या अंदमान निकोबार बेटावर मान्सूनच्या जोरदार हालचालींना वेग आलेला असून हवेचा दाब हा कमी हो होत असल्यामुळे बाष्पयुक्त ढग जमा झालेली आहे आणि मान्सूनला पोषक वातावरण तयार झाले असल्यामुळे यंदा अल्निनोचा प्रभाव सुद्धा कमी आहे. यामुळे एकशे पाच टक्के पावसाळा होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर दरवर्षी मान्सून अंदमान निकोबार बेटावर अठरा ते बावीस मे रोजी दरम्यान दाखल होत असतो, पण यंदा मात्र तेरा मे पर्यंत मान्सून अंदमानामध्ये पोहोचेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर अंदमानामध्ये दाखल झाल्यानंतर पाच ते सहा दिवसात म्हणजेच अठरा ते एकोणीस मे पर्यंत मान्सून केरळमध्ये प्रवेश करणार आहे असा अंदाज असून केरळमध्ये मान्सूनची नेहमीची आगमनची तारीख ही एक जून असते, परंतु यंदा साधारणपणे दहा दिवस अगोदरच येण्याची शक्यता आहे. पण महाराष्ट्रात मान्सूनचा प्रवेश साधारणपणे नऊ ते अकरा जून दरम्यान होत असतो. पुण्यामध्ये दहा जून आणि मुंबईमध्ये अकरा जून ही नेहमीचीच तारीख आहे. पण यंदा मान्सून अंदमान निकोबार बेटावर तसेच केरळमध्ये लवकरच दाखल होत असल्याने महाराष्ट्रामध्ये पाच ते सात जूनपर्यंत महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तसेच दक्षिण कोकणात पाच जूनपासून आणि मुंबई पुण्यात सात ते आठ जूनपर्यंत मान्सूनचे आगमन होऊ शकते आणि महाराष्ट्रात पेरण्या हे दहा जून नंतर होतील अशी शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने आज वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.